नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण maharashtra homeguard bharti 2024 याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. आणि जर तुम्ही अमरावतीमध्ये होमगार्ड भरती दिलेली असेल तर आता याची अंतिम निवड यादीवर प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. ही पण यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर महाराष्ट्रामध्ये होमगार्ड भरतीला सुरुवात झालेली असून काही जिल्ह्याची मैदानी चाचणी या ठिकाणी झालेली आहे, काही जिल्ह्यामध्ये निवड यादी पण लावण्यात आलेली आहे, तर काही जिल्ह्यामध्ये तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी जाहीर केलेले आहे. तर तुम्ही ज्या जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या जिल्ह्याअंतर्गत आपल्या महत्त्वाच्या सूचना ह्या वेळोवेळी चेक करत राहायचं. तर आता आपण पाहणार आहोत की तुमच्यासाठी काय काय सूचना या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर तुम्हाला वेळोवेळी अपडेट प्राप्त होत राहील. तर या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचं नाव दिलेलं आहे आणि भरती प्रक्रिया कुठपर्यंत आलेली आहे हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर बघा, सातारा जिल्ह्यामध्ये अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केलेली आहे. ठीक आहे, नांदेडसाठी या ठिकाणी सूचना प्रसिद्ध केलेली आहे, तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. ठीक आहे, चंद्रपूरमध्ये उमेदवाराचे प्राप्त गुण, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मैदानी चाचणी दिलेली आहे त्यांची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे प्राप्त गुणाची. नंतर यवतमाळमध्ये मैदानी चाचणीसाठी सूचना या ठिकाणी जाहीर केलेली आहे. सिंधुदुर्गामध्ये प्राप्त गुणाची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. धुळेमध्ये पण प्राप्त गुणाची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. हिंगोलीमध्ये पण प्राप्त गुणाची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर अमरावतीमध्ये या ठिकाणी तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तुम्ही ज्या जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरला असेल त्या जिल्ह्याच्या समोर तुम्हाला अपडेट प्राप्त होऊन जाईल. तर आपण या ठिकाणी अमरावतीची माहिती पाहू. ठीक आहे, अमरावती, तर या ठिकाणी अमरावतीची तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केलेली आहे. तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर जे PDF आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. या ठिकाणी बघा, हे संपूर्ण निवड यादी डाउनलोड झालेली आहे. जर तुम्हाला या निवड यादीवर प्रतीक्षा यादीवर काही आक्षेप असेल तर तुम्ही 2 सप्टेंबर सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपले आक्षेप नोंदवू शकता. या ठिकाणी हे नंबर दिलेले आहे, यावर तुम्ही SMS पण करू शकता, डायरेक्ट कॉल पण करू शकता किंवा प्रत्यक्ष कार्यालयामध्ये हजर पण राहू शकता. 2 सप्टेंबर सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपले आक्षेप तुम्ही या ठिकाणी नोंदवू शकता. तर ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे त्या विद्यार्थ्याची वैद्यकीय तपासणी दिनांक 4 सप्टेंबरपासून सकाळी 10 वाजता वैद्यकीय अहवाल व मूळ कागदपत्रासह कागदपत्र पडताळणीकरिता जिल्हा समादेशक होमगार्ड कार्यालय, काँग्रेस नगर रोड, अमरावती येथे न चुकता हजर राहावे. तर मित्रांनो, 4 सप्टेंबरला तुमची या ठिकाणी वैद्यकीय तपासणी पण होणार आहे आणि मूळ कागदपत्रासह तुम्हाला या ठिकाणी हजर राहावं लागेल. वैद्यकीय अहवाल आणि मूळ कागदपत्रासह तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर हजर राहावं लागेल 4 सप्टेंबरला सकाळी 10 वाजतापासून. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अमरावती युनिट मेल म्हणजे युनिटनुसार ही यादी लावण्यात आलेली आहे. तुम्ही ज्या युनिट अंतर्गत अर्ज भरला असेल त्यानुसार तुम्हाला ही यादी पाहावं लागेल. या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, तुमचं नाव, डेट ऑफ बर्थ, तुमचं एज्युकेशन, चेस्ट नंबर, सर्टिफिकेट तुमच्याकडे कोणकोणते होते, तर एक्स्ट्रा मार्क्स तुम्हाला 1600 मीटरमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे, शॉर्टपुटमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे आणि टोटल मार्क्स किती मिळालेले आहे, तर संपूर्ण या ठिकाणी दिलेले आहे. हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. दर्यापूर युनिट मेल फिमेल दोन्हीसोबत लावण्यात आलेले आहे. नंतर Achalpur unit male, Achalpur unit female, नंतर Morshi unit male, Morshi unit female, नंतर Chandur railway unit male, Chandur railway unit female, नंतर Dharni unit male, Dharni unit female. ठीक आहे, अशा प्रकारे यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. बघा मित्रांनो, ही आहे वेटिंग लिस्ट. वेटिंग लिस्ट ही वेगळी लावण्यात आलेली आहे. वेटिंग लिस्टची PDF वेगवेगळी आहे. ठीक आहे, तुम्हाला युनिटनुसार वेटिंग लिस्ट चेक करावं लागेल. अमरावती, दर्यापूर मेल फिमेल दोन्हीची वेटिंग लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तुम्ही संबंधित विद्यार्थ्यांनी आपापली waiting list, selection list check करून घ्यायची. तर लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्ह्याअंतर्गत होमगार्डची भरती दिलेली असेल तर त्या जिल्ह्याच्या समोर तुम्हाला संपूर्ण सूचना प्रसिद्ध केलेली आहे. वेळोवेळी त्या ठिकाणी जाऊन भेट देत राहायचे. आणि अमरावती जिल्ह्याची वेटिंग लिस्ट आणि सिलेक्शन लिस्ट लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. आणि ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे त्यांची 4 सप्टेंबरला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल चाचणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.